Hello, hi everyone, good morning. तर ना मंडळी, माझ्या या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आणि ना मंडळी, तुम्हाला एक गोष्ट सांगते, डुगुला ना भरपूर दिवसानंतर मी पाळण्यात टाकलेलं होतं. त्याचंही कारण होतं, खूप जास्त त्रास देत होता आणि ना झोपण्याचं काही नावच घेत नव्हता. तरीसुद्धा पाळण्यात टाकल्यानंतर ना त्याला मी इतकं हलवत होते, तरी त्यांनी एक तास घेतलेला होता झोपायला. फायनली माझा बाबू झोपला आणि त्यानंतर ना मग मी थोड्या वेळ स्टडी वगैरे करून घेतली. आणि संध्याकाळला ना डुगूला मस्त असं सारा कुल्फीमध्ये घेऊन गेलेली होती. नवीनच ओपनिंग झालेली होती. सो म्हटलं चला इथली आपण टेस्ट करूया. आणि ना डुगूला मस्त अशी टेस्ट आवडली, मला असं त्याच्या चेहऱ्यावरून दिसतच होतं. आणि त्यानंतर ना आम्ही निघालो होतो घरी जायला. परत ना डुगूला सँडविच ब्रेड हवे होते, सो त्याचं सुरू होतं, आई सँडविच ब्रेड घे म्हणून. त्यानंतर आम्ही आलोत घरी आणि डुगूला ना मस्त असे मँगो वगैरे दिलं खायला. डुगूला ना भरपूर आवडते मँगो खायला. आणि ना तुम्हाला परत एक गोष्ट सांगते, आमच्याकडे ना भरपूर पाऊस पडतोय. मला असं वाटतच नाही की हा मे महिना सुरू आहे म्हणून. मे महिन्यात किती म्हणजे ऊन असते आणि यावेळेस ना सारखं पाऊस पाऊसच येतोय. तुमच्याकडे पण पाऊस येतोय का? कमेंट थ्रू नक्की कळवा, ओके. आणि त्यानंतर ना घरी आल्यानंतर मस्त असे बनवायला स्टार्ट केलं काकडीचे पराठे. तर काकडी वगैरे शिलून घेतली आणि त्यानंतर मस्त असं त्याच्यामध्ये कोथिंबीर, तिखट, मीठ, हळदी पावडर वगैरे टाकून घेतलं आणि छान पीठ वगैरे भिजवून घेतलं आणि त्यानंतर मस्त असे काकडीचे पराठे बनवले. सो मंडळी, या तुम्हीसुद्धा काकडीचे पराठे खायला. आणि असं पावसाळ्यामध्ये, म्हणजे आता पाऊसच म्हणणार मी, पावसाळाच म्हणणार, कारण पाऊसच येतोय सारखं सारखं त्याच्यामुळे. सो असं काहीतरी पावसामध्ये वेगळं काहीतरी खायची इच्छा होते, सो हो की नाही? आणि त्यानंतर मस्त असे आपले पराठे तयार आहेत. आणि इथे ना मी स्माइलीचं चिन्ह बनवत होती, म्हणजे स्माइली सिम्बॉल बनवत होती. तर काय झालं, ते वेगळंच काहीतरी बनलं आणि डुगूलासुद्धा म्हणजे हसायलाच आलेलं होतं की आईने माझ्या काय बनवलं हे म्हणून. सारखं सारखं तो तेच बघत होता. सो जाऊ द्या, तरीसुद्धा त्याला आवडलं असेल वेगळं काहीतरी म्हणून, जाऊ द्या. त्यानंतर ना डुगूलासुद्धा काकडीचे पराठे भरवले आणि त्याला हे सगळे आवडतात, त्याच्यामुळे मी सुद्धा मस्त अशी आनंदाने बनवत असते. आणि त्यानंतर मी सुद्धा खाऊन घेतले. तर चला मंडळी, इथेच माझ्या व्हिडिओचा शेवट करूया. बाय.